गेल्या काही दिवसांपासून nilesh sable यांनी चला हवा येऊ द्या या झी मराठीवरील प्रसिद्ध विनोदी कार्यक्रमातून एक्झिट घेतल्याची जोरदार चर्चा रंगली होती. आता nilesh sable यांनी झी सोडलं, मग चालले कुठे, कोणता कार्यक्रम करतायत, का ते गेले, अशा अनेक चर्चांना उधाण आलं होतं. यामुळे त्यांचा चाहता वर्गही नाराज होता. बरं, nilesh sable यांनी चला हवा येऊ द्या सोडल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ चला हवा येऊ द्यामधील आणखी कोणकोणते कलाकार सोबत जात आहेत यावरून देखील मोठी चर्चा सुरू होती. पण आता या सगळ्यांची उत्तरं आपल्याला भेटणार आहेत आणि अर्थातच nilesh sable यांचा चाहता वर्ग जो नाराज होता तो देखील खुश होणार आहे, कारण बातमीच तशी आहे. कलर्स मराठी वाहिनीवर नव्या वर्षात नवी ऊर्जा आणि नवी झळाळी घेऊन आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करणारा एक धमाकेदार कार्यक्रम येतोय. इंद्रायणी सुख कळले या मालिकांनंतर कलर्स मराठी आता विनोदाचा ॲटम बॉम्ब फोडायला सज्ज झालंय. महाराष्ट्राचा अत्यंत लाडका विनोदाचा बादशाह अर्थात डॉक्टर nilesh sable यांच्याबरोबर विनोदाची ही सुपरफास्ट मेल आता कलर्स मराठी घेऊन येत आहे. डॉक्टर nilesh sable यांच्याबरोबरच भाऊ कदम आणि ओंकार भोजने ही धमाकेदार जोडी या कार्यक्रमात सहभागी होणार असून या कार्यक्रमाचं नाव आहे हसताय ना hasaylach pahije. या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन, सूत्रसंचालन अर्थातच डॉक्टर nilesh sable स्वतः करणार आहेत. यात भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांच्यासोबतच सुपर्णा श्याम, स्नेहल शिदम आणि रोहित चव्हाण हे कलाकार त्यांची साथ देताना दिसणार आहेत. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे कॉमेडी किंग आणि अत्यंत संवेदनशील गुणी अभिनेते भरत जाधव आणि 4 दशकं सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारा अलका कुबल आठले हे दोन महान कलाकार दर भागामध्ये सेलिब्रिटी पाहुणे म्हणून कार्यक्रमाला दाद देण्यासाठी लाभणार आहेत. त्यामुळे विनोदाचा हा पॉवर पास डोस घेण्यासाठी रसिक हो सज्ज रहा. डॉक्टर nilesh sable यांचा हा कार्यक्रम कलर्स मराठीवर 20 एप्रिलपासून शनिवार आणि रविवारी रात्री 9 वाजता आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता लोटपोट हसण्यासाठी सज्ज रहा आणि पाहायला विसरू नका हसताय ना hasaylach pahije, फक्त कलर्स मराठीवर.